नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या एक मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे या वसुआत्याने पार्थ आणि या आपल्या काव्याला घरी आणलेलं असतं. तेवढ्यामध्ये आता नंदिनीच्या आणि पार्थच्या नावाचा जो काही लग्नाचा बोर्ड असतो तो समोर लावलेला असतो. तर वसुआत्या बोलते की अगं कल्पना, पार्थचं काव्याशी लग्न झालंय आणि हा बोर्ड कशाला ठेवला इथे, काढून टाक बरं, असं पण इकडे वसुआत्या ह्या कल्पनाला बोलते. तर काव्याला खूप टेन्शन येतं, काव्य खूप भडकते.
इकडे आता काव्याच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. पार्थसुद्धा एकटाच खूप विचार करत असतो. त्यावेळेस इकडे वसुआत्या पुन्हा बोलते की अगं काव्याने नंदिनीचं नाव बोर्डवर बघितलेलं आहे, तिला त्रास होईल, असं काय करतेस तू, त्यामुळे हा बोर्ड काढून टाक, असं पण इकडे वसुआत्या ह्या कल्पनाला बोलते. आता तर इकडे ही काव्य खूप भडकते आणि काव्य आता
इकडे घरामध्ये येण्यासाठी एक दोन पाऊल टाकते. तर वसुआत्या बोलते की अगं बाई, असं डायरेक्टली घरात नाही यायचं, तुझा गृहप्रवेश करावा लागेल, तू नवी नवरी झालेली आहे, असं पण इकडे आत्या ह्या आपल्या काव्याला बोलतात. त्यानंतर आत्या बोलते की तुझा आणि नंदिनीचा गृहप्रवेश बरोबरच करावा लागणार आहे, त्यामुळे येऊ दे नंदिनीला, असं पण आत्या ह्या काव्यासमोर बोलते.
काही रीतीभाती आहेत त्या आपल्याला पूर्ण कराव्या लागतील, जाऊ दे क नंदिनीला यायला वेळ लागेल थोडासा, मी तुझा गृहप्रवेश करून घेते. कल्पना जा बरं तू गृहप्रवेशाचं ताट घेऊन ये, असं पण इकडे ही वसू आत्या ह्या आपल्या कल्पनाला सांगते. त्यानंतर आत्या पुन्हा या पार्थला बोलते की अरे काव्याला जर चक्कर आली तर गृहप्रवेश तसाच राहून जायचा, त्यामुळे आपण गृहप्रवेश करून घेऊयात, असं पण ही वसू आत्या बोलते आणि आतमध्ये निघून जाते. आता इकडे ही जी काही आपली काव्या असते ती या आपल्या डोक्याच्या ज्या काही मुंडवळ्या असतात त्या काढण्याचा प्रयत्न करत असते. तर पार्थ त्या काव्याकडे बघतो. पार्थ काव्याला बोलतो की काव्या अगं त्या मुंडावळ्या नको सोडू. परंतु आता काव्या ही पार्थकडे बघते. त्यानंतर आता काव्याला खूप त्रास होत असतो, काव्या खूप रडायला लागते. तर इकडे पार्थ या काव्याकडे बघत राहतो. त्यानंतर आता काव्या रडतच बिचारी तिथे उभी राहते. वसू आत्या आतमध्ये येते, रम्या आतमध्ये असते. आता इकडे ही वसू आत्या ह्या रम्याच्या इतक्या काही सणासण कानाखाली ठेवून देते आणि तिचं थोबाडच चांगलं ही वसू आत्या फोडते आणि बोलते की तू इथे आहेस, अगं मी तुला किती शोधलं तिकडे. रम्या बोलते की अगं माझं आयुष्य तू वाट लावून टाकली आहे माझ्या आयुष्याची. तर आत्या बोलते की तुझी पार्थशी लग्न करण्याची लायकी नाहीच आहे. तर इकडे पार्थची लग्न करण्याची लायकी नाही असं म्हणताच इकडे ही रम्या खूप मोठ्याने आई असं ओरडते. रम्या बोलते की आई तू काही पण मला बोलतेस आणि मला गप्प बसवतेस.
त्यावेळेस आत्या बोलते की अगं इतकं काही चांगला प्लॅनिंग घडून आणला होता, परंतु तू गायब झाली. तुला लग्न करायचं होतं ना पार्थशी, मग का गायब झाली तू? अगं नंदिनी जेव्हा गायब झाली होती
त्यावेळेस तुझ्या बरोबर त्या पार्थचे लग्न लावून दिले असते, पण तू जर आयत्या वेळी तिथे नव्हती तर काय करायचं. आणि अजून एक सांगायचं, नंदिनीला मी गायब केलं होतं, तिचा फेक व्हिडिओसुद्धा बनवून सर्वांना दाखवला होता, हातात तोंडाशी आलेला घास तुझ्यामुळे गेला, असं पण इकडे ही वसुआत्या ह्या रम्यावर
खूपच भडकत बोलत असते. तर दुसरीकडे आता काव्याला पुन्हा चक्कर यायला सुरू झालेली असते. तर इकडे पार्थ बघतो आत्याला चक्कर येते. तेवढ्यामध्ये आता पार्थ ह्या आत्याला आवाज देतो आणि बोलतो की अगं काव्याला चक्कर येते आत्या, चल पटकन. तेवढ्यामध्ये आता हे लग्नाचे बाकीचे जे पाहुणे असतात ते सुद्धा दरवाजामध्ये येऊन उभे राहिलेले असतात. तर मधू लगेच बोलते की एवढं सर्व झालं तरी गृहप्रवेश करायचा, छान आहे, खूपच भारी आहेत ह्या मुली, असं पण
मधू बोलते आणि बाकीचे पाहुणे आतमध्ये जातात. मधू सुद्धा काव्याला धक्का देते आणि तिथून आतमध्ये निघून जाते. तर इकडे पार्थ आता या काव्याकडे बघतो. दुसरीकडे रम्या आता या आपल्या आईला बोलते की अगं मी खूप विश्वास ठेवला होता तुझ्यावर, तुझ्या बोलण्यावर, परंतु स्वतःच्या डोळ्यांनी बघते त्यांच्या दोघांचे आशीर्वाद द्यायचं सुरू होतं आणि दागिने घेताना मी बघितलं होतं, कशाला थांबू तिथे मग मी, त्यामुळे मी गायब झाले होते. तर वसू आत्या बोलते की अगं हे सर्व नाटक सुरू होतं, मी सर्व खोटं खोटं वागत होते त्यांच्याशी, माझा पुढील प्लॅन मला माहीत होता, तुला थोडा दम नव्हता का, लगेच तू निघून गेली तिकडे, असे पण आत्याही रम्याला बोलते. लग्नाच्या ठिकाणी जेवढं पुढं पुढं करत होते ना तो फक्त एक दिखावा होता, दिखावा. मी अजिबात मनापासून खरं वागत नव्हते. तुझा माझ्यावर विश्वास नव्हता, तुझ्या आईवर? अगं स्वतःची आई स्वतःच्या मुलीचं कल्याणाचंच बघेल ना, याचा विचार का नाही केला तू? तू निघून गेली लगेच तिथून गावातून. काय काय वेळी मला तिथे बघायला मिळालं तुला माहीत आहे का, तू जेव्हा निघून आली तेव्हा? त्यावेळेस रम्या बोलते की मी गेल्यानंतर आई काय घडलं तिकडे? त्यावेळेस इकडे ही आपली वसू आत्या जी असते ती लगेच बोलते की ज्यावेळेस नंदिनी गायब झाली त्यावेळेस गावकरी काही लग्न लावल्याशिवाय तिथून बाहेर निघून देत नव्हते. त्यामुळे आता तिथे यशवंतराव म्हणून गावातील जे मेन कार्यकर्ते होते ते आले आणि त्यांनी हे सर्व लग्न काव्याशी लावायचं असा निर्णय त्यांनी सांगितला आणि म्हणून मग पार्थचं लग्न काव्याशी झालं. तू जर आयतेवेळी तिथे असती तर तुझं लग्न पार्थशी मी लावून दिलं असतं, असं पण वसू आत्याही रम्याला बोलते. तर रम्या लगेच बोलते की काय, काव्याचं आणि पार्थचं लग्न झालंय? तर वसू आत्या हो असं बोलते. आता तर रम्याला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आरोशी आई बाबा इकडे घरी आलेली असतात. आरोशी खूप भडकलेली असते. आरोशी लगेच बोलते की काय जबरदस्ती केली माझ्या या काव्या दिदीवर आणि तिचं लग्न जबरदस्तीने लावून दिलं.
परंपरा अशा असतात का कुठे? रीती परंपरा खड्ड्यात गेल्या त्यांच्या रीती परंपरा. दुसऱ्याच्या मनाचा थोडासुद्धा विचार केला नाही त्यांनी आणि त्यांच्या चालीरीती कुठे? मला तर असं वाटायचं की एकेकाचा गळा दाबावा, स्पेशली त्या यशवंतरावाचाच गळा दाबावा वाटत होता मला. दोन्ही बहिणींचे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकले माझी, असं पण इकडे ही आरोशी रडतच आपल्या आईबाबांना सांगते. तर धनंजयराव आणि शारदा आरोशीला शांत बस असं म्हणत असतात.
तर आरुषी बस बोलते की कसं शांत हो बाबा, अहो तिथे शांतच राहिली ना मी. अहो त्या गावातल्यांना काय नावं ठेवायची, गुन्हेगार तर तुम्ही आहे. खूप सहन केलं काव्याने, परंतु गावकऱ्यांनी सुद्धा तुमच्यावर खूप प्रेशर आणला होता, तसं पण नाही म्हणतायत, परंतु आपल्या मुलींचा विचार तुम्ही करायला हवा होता बाबा, डायरेक्टली असा निर्णय घ्यायला नको होता. ज्यावेळेस मी काव्याला नवरी म्हणून रेडी करत होते त्यावेळेस माझ्या मनाला वाटायचं की मी काव्याला फासावर लटकवण्यासाठीच रेडी करत आहे. काव्या खूप जिद्दी होती, बिचारी खूप काही तयार झाली आणि तुम्ही जेव्हा बाबा तिच्यासमोर हात जोडले नाईलाज झाला तिला सर्व हे करावं लागलं, असं आरुषी आपल्या बाबांना बोलते. दुसरीकडे आत्या आता रम्याला बोलते की हे तुझ्यामुळे झालं, तू जर तिथे असती तर तुझं आणि पार्थचं लग्न झालं असतं. आता रम्या खूप भडकते. रम्या लगेच बोलते की मी का निघून गेले, मी जर तिथे थांबले असते तर माझंच लग्न झालं असतं, मी का विश्वास ठेवला नाही तिथे थोडा वेळ, मी थोडा वेळ दम काढायला हवाच होता. मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं स्वप्न जे होतं ते गमावून बसले आहे आणि आज माझा पार्थ, माझं पार्थचं प्रेम काव्यावर होणार, काव्या त्याची बायको झालेली आहे, असं म्हणत आता इकडे ही रम्या आपल्या डोक्यालाच हात मारून घेते, कारण रम्याला खूप पश्चाताप होत असतो व स्वात्या हे सर्व काही बघत असते.
त्यानंतर आत्या ह्या रम्याकडे बघते. आता पुन्हा ही रम्या आपल्या आईला बोलते की आई सॉरी, एवढ्या वेळेस मला माफ कर. तर आत्या बोलते की तुझ्या सॉरीचं काही लोणचं घालू का? मला तर असं वाटायला लागलं आहे की हे घर सोडावं आणि दुसरीकडे राहायला कुठेतरी जावं. पार्थ आणि काव्या आणि जीवा व नंदिनी आता ह्या घरामध्ये आनंदाने संसार करताना मी नाही बघू शकत. आता ज्या माणसांनी माझ्या नवऱ्याचा खून केला त्यांच्या मुलींना मी इथे घरामध्ये नाही बघू शकत, असं पण इकडे ही वसू आत्या ह्या आपल्या रम्यासमोर बोलते. तर रम्या खूप मोठमोठ्याने हसत असते. रम्या लगेच बोलते की झालं ते खूप चांगलं झालंय आई, तुला माहीत आहे का आपली आई खूप मस्त झालंय. अगं पार्थचं लग्न त्या नंदिनीशी व्हायला नको होतं, आता बघ ते रोज एकमेकांना कसं बघतील आणि कसा त्रास होईल त्यांना, असं रम्या हे आत्याला बोलते. तर आत्यासुद्धा खूप खुश होते. त्यानंतर रम्या पुन्हा बोलते की पार्थला काव्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे, त्या काव्यालासुद्धा पार्थमध्ये काही इंटरेस्ट नाही आहे.
याचाच अर्थ असा आहे की हे लग्न जास्त काळ टिकणार नाही, याचा फायदा कुणाला होणार, आपल्या दोघींना होणार आई, बघ तू, असं पण रम्या आता वसू आत्याला बोलते आणि वसू आत्या खूपच खुश होते. आत्या बोलते की मी असा विचार कधी केलाच नव्हता. तर रम्या बोलते की इथून पुढे कर मग, आता तू आणि मी मिळून ह्या पार्थ व काव्याला कसं वेगळं करायचं ते बघ तू आता, असं रम्या ही आपल्या आईला सांगते. या आत्याला सुद्धा हिचं म्हणणं पटलेलं असतं.
त्यानंतर आता इकडे ही रम्या जी असते ती बोलते की आता बघा यांच्या नात्याची एक्सपायरी डेट मी कशी संपवते ते, असं पण रम्या आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता काव्या आपल्या पार्थला बोलते की किती वेळ इथे उभं अजून उभं राहायचं आहे, मला चक्कर येतात. आता इकडे पार्थ ह्या मधूला आवाज देतो तर मधू तिथे येते. आता मधू दरवाजामध्ये ते जे काही गृहप्रवेशाचं माप असतं ते तिथे दरवाजामध्येच मांडते आणि मधू बोलते की थांब, वसू आत्याला येऊ दे. आणि ही मधू आता ह्या आपल्या मिस्टरांना बोलते की जा बरं वसू आत्याला बोलवून आणा, नवी नवरी खूप वेळची ताटकळत उभी आहे, तिला गृहप्रवेश करायचा आहे, खूप वेळ झालाय, असं पण इकडे मधू आता ह्या काव्याकडे बघत या आपल्या मिस्टरांना सांगत असते. तर ते आतमध्ये जातात आणि वसू आत्याला बोलवण्यासाठी रूममध्ये निघून गेलेले असतात. इकडे आता काव्या खालीच बघत असते. तर मधू लगेच आपल्या मनाशी बोलते की तुला आम्ही सुखाने ह्या घरामध्ये जगून देणार नाहीये काव्या, बघ तू काय होतं ते, असं पण मधू आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. त्यानंतर इकडे आता भाऊ जे असतात ते वसू आत्याला बोलतात की चला पटकन काव्याचा गृहप्रवेश करायचा आहे, तुम्ही इथे गप्पा मारत बसल्या. तर रम्या बोलते की जा पुढे, आम्ही आलोच लगेच. आता इकडे रम्या असं बोलल्यामुळे ते भाऊ तेथून जातात. तर रम्या आता आपल्या आईला बोलते की चल आई, आता आपण खाली जायची आणि मज्जाच बघायची, नुसती मज्जा. आता पार्थ आणि काव्याचा गृहप्रवेश होईल, परंतु हे सर्व जेव्हा पार्थला कळेल ना नंदिनीचं पण लग्न झालंय, तेव्हा त्याच्या मनाची काय घालमेल होईल ते बघच तू आई, आता चल आता, असं पण इकडे ही रम्या जी असते ती आपल्या आईला बोलते. तर इकडे वसुआत्या पण खूप खुश होते. दुसरीकडे आरुषी आपल्या बाबांना बोलते की काव्याची आणि नंदिनी ताईची लाईफ तुम्हीच बर्बाद केली आहे. तर धनंजयराव बोलतात की बास झालं आरुषी, एक बाप म्हणून मी माझ्या लेकींचं आयुष्य बर्बाद करणार नाहीये, शेवटी माझ्या लेकी आहेत त्या. आज जे झालेलं आहे ते अगदी जबरदस्तीने झालेलं आहे, त्यामुळे तू आरुषी मला टेन्शन देऊ नको. हे नातं बळजबरीने जरी जुळवलेलं असलं ना तरी माझ्या मुली आनंदामध्ये राहणार आहेत. माझ्या केलेल्या संस्कारांवर माझा विश्वास आहे, नक्कीच माझ्या मुली हे नातं अलगदपणे निभावतील, उत्तमरित्या त्या पार पाडतील, असं पण इकडे धनंजयराव या आरुषीला सांगतात. आरुषी बोलते की आता विहिरीत ढकललं आहे तर त्या पोहणारच आहेत ना, बुडणार थोडी आहे, असं आरुषी आपल्या आईबाबांना बोलते. दुसरीकडे मधू आता ह्या काव्याचं आणि पार्थचं औक्षण करत असते, तेवढ्यात रम्या तिथे येऊन उभी राहते. रम्या आता ह्या पार्थकडे बघत राहते आणि पार्थ रम्याकडे बघत राहतो. त्यानंतर मधू आता ह्या काव्यावरून आणि ह्या आपल्या पार्थवरून थोडंसं ब छोटासा पोळीचा तुकडा ओवाळत असते. त्यानंतर रम्या आता ह्या पार्थला लग्नाच्या शुभेच्छा असं हळूच म्हणते.
आता इकडे मधुताई लगेच बोलतात की आता तू एक काम कर, आता यांना अडव बरं का, थोडंसं मुलगी झाली की त्यांना म्हणा मला द्यावी लागेल असं तू बोलायचं त्यांना. असं पण इकडे ही मधू जेव्हा रम्याला बोलते तर इकडे पार्थ आणि काव्या लगेच एकमेकांकडे बघतात. काव्या खूप भडकलेली असते. आता काव्या खूप भडकलेली असते हे सर्वजण बघत असतात. तेवढ्यामध्ये वसू आत्या बोलते की अगं एवढी चिडू नको बाळा, शांत राहा, तुझं लग्न झाले, आता तू ह्या घरची सून झालेली आहेस. असं पण इकडे ही आत्या ह्या आपल्या काव्याला बोलते. तर हा पार्थ जो असतो तो खूप रागाने रम्याकडे बघत राहतो. तर आता इकडे वसू आत्या बोलते की बरं ये आतमध्ये, ओलांडते माप आणि ये आतमध्ये. त्यावेळेस इकडे वसू आत्या लगेच बोलते की खरं तर हे मापटं आपल्या नंदिनीने ओलांडायला हवं होतं. तेवढ्यामध्ये इकडे काव्या आणखीनच भडकते. तर सर्वजण काव्याकडे बघत राहतात. त्यानंतर वसू आत्या बोलतात की बरं जाऊ दे, ओलांडा आता मापन या आतमध्ये, कर तो गृहप्रवेश. असं आत्या जेव्हा या काव्याला बोलतात तर काव्या त्या मापट्याकडे इतकं काही रागाने बघते आणि एकाच क्षणामध्ये ते मापटं अगदी लाथेने लाथडून देते आणि सर्वजण बघत असतात. कारण काव्याने असं मापटं ओलांडल्यामुळे सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. सर्वजण आता बघतच राहतात. मालिनीताई पण तेवढ्यामध्ये तिथे आलेले असतात. मालिनीताई खूप मोठ्याने काव्याला काव्य असं बोलतात. तर काव्या आता मालिनीताईकडे बघते, पार्थसुद्धा बघत असतो. मालिनीताई या श्रेयाला ते माप उचलून दुसरं माप आणण्यासाठी सांगते. मालिनीताई काव्याला हळूच बोलते की अगं काव्या, मला माहीत आहे तुझ्या मनात जे काही चालू आहे ते कळते आम्हाला, परंतु आता काय करणार आहे बाई, तुझ्या मनाची सर्व जी घालमेल होते ती पण मी समजू शकते, परंतु हे जे माप असतं ना ते व्यवस्थित येणाऱ्या लक्ष्मीच्या स्वागतासाठी ठेवलेलं असतं, त्यामुळे ते व्यवस्थित ओलांड. येणारी सून ही लक्ष्मीच्या पावलांनी घरामध्ये येणार असते, एक लक्ष्मीचंच ते रूप असतं, त्यामुळे हे माप तिच्या पावलांनी घरामध्ये येणाऱ्या पावलांचं ते लक्ष्मीचं एक समृद्धीचं प्रतीक असतं, त्यामुळे प्लीज हे माप चांगलं ओलांड असं पण इकडे मालिनीताई या काव्याला समजावून सांगतात. असं लाथडायचं नसतं बाळा ते, असं पण इकडे मालिनीताई या काव्याची समजूत काढत असतात. दुसरीकडे आता शारदा ही आरुषीला बोलते की मला तर खूप भीती वाटायला लागलेली आहे आता. तर धनंजयराव बोलतात की शांत बस आरुषी, तू पण शांत बस, उगाच काही बोलू नका, मला टेन्शन देऊ नका. मी माझ्या मुली वाईट घरात दिलेल्या नाही, ते त्यांना खूप चांगली माणसे मिळालेली आहेत. तर आरुषी लगेच बोलते की की बाबा एवढं सोपं नाही आहे, नंदिनी ताईचं लग्न पार्थशी होणार होतं आणि पार्थ जिजूशी लग्न दुसऱ्या मुलीबरोबर जर झालेलं स्वतःची बहीण कशी बघवेल हो, एवढं सोपी गोष्ट नाही आहे बाबा, अशी आरुषी आपल्या बाबांना बोलते. विचार केला का बाबा तुम्ही, काय अवस्था झाली असेल काव्याची सुद्धा, असं पण ही आरुषी आपल्या बाबांना बोलते. दुसरीकडे आता मालिनीताई स्वतःच्या हाताने इकडे ह्या काव्यासमोर ते दुसरं एक गृहप्रवेशाचं माप आणून ठेवतात आणि काव्याला बोलतात की माप ओलांड काव्या आणि आतमध्ये ये. ही काव्या आता पार्थकडे बघते आणि विचार करू लागते. तर इकडे आता काव्या हळूच ते माप ओलांडते. तर सर्वजण या काव्याकडे बघतात. त्यानंतर काव्या आता एक पाऊल आतमध्ये ठेवते आणि इकडे आतमध्ये येते. नंतर आता इकडे मालिनीताई समोर श्रेयाला ते जे काही कुंकवाचं पाणी असतं परातीमध्ये ते समोर ठेवण्यासाठी सांगतात. आता हे कुंकवाचं पाणी ह्या काव्यासमोर मांडतात आणि काव्याला सांगतात की या कुंकवाच्या पाण्यामध्ये पाय ठेव आणि ती पावले आतमध्ये उमट लक्ष्मीची पावलं म्हणून, असंही मालिनीताई आता या काव्याला सांगते. काव्या ही हळूहळू त्या परातीमध्ये पाय ठेवते आणि हळूहळू इकडे लक्ष्मीच्या पावलांनी घरात येत असते आणि पार्थ हे सर्व बघत असतो. इकडे ही रम्यासुद्धा बघत असते. या नंदिनीच्या आठवणी येतच असतात. काव्याला सुद्धा जीवाच्या खूप काही आठवणी येत असतात. आता इकडे पुन्हा हे जेव्हा लक्ष्मीच्या पावलांनी घरात येतात तर मालिनीताई बोलते की चला जीवा तुम्ही आता पुढे या. आता तर काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्याला काही सुचत नाही की काय करावं ते. काव्या वळून बघते तर नंदिनी आणि जीवा यांचं लग्न झालेलं पार्थ आणि काव्याला समजतं. दोघेही वळून बघतात तर इकडे आपल्या या नंदिनीचा आणि जीवाचं सुद्धा लग्न झालेलं पार्थ आणि काव्याला समजतं. ती सुद्धा त्या कुंकवाच्या पाण्यामध्ये पाय ठेवून इकडे घरामध्ये येऊन गृहप्रवेश करते. आता इकडे काव्या आणि पार्थ दोघेही या नंदिनीकडे बघतात आणि बोलतात की जीवा तुझं आणि नंदिनीचं लग्न झालं. पार्थ सुद्धा बोलतो की नंदिनी आणि जीवाचं लग्न झालं. इकडे मालिनीताई सांगतात की हो त्यांचं दोघांचं लग्न झालं. तर मित्रांनो बघा नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.